लवकरच घेऊन येत आहोत घडशी समाजाचे हक्काचे व्यासपीठ, घडशी समाजाचे स्वतंत्र यूट्यूब चॅनल
पाऊलखुणा समाजाच्या.
पाऊलखुणा समाजाच्या.
यामध्ये असणार आहे घडशी समाजाबद्दल बरेच काही.
घडशी समाजाचा इतिहास,
समाजाचे महाराष्ट्रातील अस्तित्व,
महाराष्ट्रातील गडकिल्ले व पुरातन मंदिरातील समाजाचे मानाचे स्थान, कलागुणांमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या, नावलौकिक केलेल्या समाजातील दिवंगत कलारत्नांचा परिचय,
सध्या संगीत क्षेत्रात नावं उंचवत असलेल्या कलाकारांच्या मुलाखती, अनुभव व मार्गदर्शन,
देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झालेल्या समाजातील स्वातंत्र्य सैनिकांची जीवनगाथा,
सामाजिक क्षेत्रात काम केलेल्या व वरिष्ठ स्थान निर्माण केलेल्या दिवंगत व्यक्तींची माहिती
सध्या विविध क्षेत्रात म्हणजे सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व उद्योग क्षेत्रात काम करीत असलेल्या समाजभूषणांचे जडणघडणीचे अनुभव
आणि खूप काही
या आपल्या हक्काच्या चॅनलला पाहण्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करण्यास सुरुवात करा.
लवकरच प्रसारित करणार आहोत घडशी समाजाचा इतिहास.
घडशी समाजाचा इतिहास.